माणसाने पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजेच सकारात्मक विचार केले तर तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. कारण सकारात्मक विचार हे केवळ यशाचे रहस्य नाही, तर ते अंतर्गत शांतता, सुधारलेले नातेसंबंध, चांगलं आरोग्य आणि एकूणच आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे. ही एक अशी विचारसरणी आहे जी तुम्हाला अडचणींवर मात करण्यास, ध्येय गाठण्यास आणि जीवनातील प्रत्येक परिस्थितीत आशावादी राहण्यास मदत करते. सकारात्मक विचार म्हणजे आयुष्यात येणाऱ्या अडचणींना तोंड देत यशाची एक एक पायरी चढणं. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात नव्या उमेदीने केल्यावर मनामध्ये दृढनिश्चय आणि आत्मविश्वास निर्माण होतो. संकटांना पराभव न मानता शिकण्याची आणि वाढण्याची संधी मानल्यास जीवनातील भीती धैर्यात आणि शंका आत्मविश्वासात रूपांतरित होतात. अशा विचारसरणीमुळे जीवनातील उद्दिष्ट साध्य करणे सोपे होते. आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही प्रेरणा मिळते. प्रोत्साहनाचे शब्द, आधाराची भावना आणि आशेने भारलेला दृष्टिकोन इतरांना त्यांच्या क्षमतांची जाणीव करून देतो. या ऊर्जेमुळे परस्पर सहकार्याचे वातावरण तयार होतं. म्हणूनच सकारात्मक विचार हा फक्त वैयक्तिक नाही, तर सामाजिक परिवर्तनाचाही मार्ग ठरतो. सकारात्मक दृष्टिकोनामुळे मानसिक ताण कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे साहजिकच आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. निरोगी आयुष्य हे मानसिक सामर्थ्य आणि भावनिक स्थैर्य वाढायला मदत करतं. यामुळे जीवनातील कठीण प्रसंगांनाही आपण शांततेने आणि संयमाने सामोरे जाऊ शकतो.